तर मुंबईतील Powai इथल्या आर्य स्टुडिओमध्ये हॉरर फिल्मच्या नावाखाली 800 पैकी निवडलेल्या 17 मुलांना डांबून ठेवल्याच्या घटनेनं खळबळ उडाली. या 17 मुलांमध्ये नांदेडच्या ऑक्सफर्ड इंटरनॅशनल स्कूलमधील 5 विद्यार्थ्यांचा समावेश होता. मुलांचे पालक खाली चित्रीकरण करत असताना रोहित आर्यनं मुलांना डांबलं आणि एक एन्काउंटर झालेल्या रोहित आर्याच्या या कृत्यामुळे सर्व पालक आणि मुलं सध्या भीतीच्या सावटाखाली आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Sanjay Suyavanshi यांनी, पाहूयात.
मुंबईच्या Powai येथे अपहरणाची घटना घडल्यानंतर अख्खा महाराष्ट्र त्या घटनेनंतर हादरला आहे आणि त्या पोलीस ठेवलेल्या मुलांपैकी नांदेडचे 5 मुलं त्या ठिकाणी होते. आपण सध्या आहोत नांदेडच्या या ऑक्सफर्ड इंटरनॅशनल स्कूलच्या बाहेर. या शाळेतील ते मुलं असल्याची माहिती, प्राथमिक माहिती समोर येत आहेत. नांदेडचे 5 मुलं होती आणि ते मुलं त्या ठिकाणी ऑडिशनसाठी गेले होते. एकंदरीत पाहिलं तर Rohit Arya याने त्या मुलांना तिथं ऑडिशनसाठी बोलवलं होतं. casting director च्या माध्यमातून हे मुलं Powai च्या आर्य स्टुडिओमध्ये गेले होते. जवळपास 800 मुलांचं त्या ठिकाणी प्रशिक्षण झालं होतं, त्यांना बोलवण्यात आलं होतं. त्या 800 मुलांपैकी जवळपास 17 मुलांचं त्या ठिकाणी निवड करण्यात आली होती. horror film Rohit आर्याला बनवायची होती. सिस्टीमच्या विरोधात ही फिल्म असणार असल्याची माहिती समोर येत आहे. Sanjay Suyavanshi, Saam TV news, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.